बेस जे आहेत, ट्रेनिंग बेस जे आहेत, ते ट्रेनिंग बेस तुम्ही उडवले पाहिजेत. एक तर पाकिस्तानला सरळ सांगा, टाइम लिमिट द्या की एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही उद्ध्वस्त करा, नसेल करणार असाल तर आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. It will be a war, let it be a war. पण हे दर महिन्याला 2 महिन्याला रक्तबंबाळ होणं हे तरी थांबेल.
हा हल्ला नेमका कशामुळे झाला असं तुम्हाला वाटतंय? कलम 370 आणल्यानंतर कुठेतरी आता काश्मीर स्थिर होत असताना अशा पद्धतीने पर्यटकांना टार्गेट करून हल्ला केला जातोय, याचं मुख्य कारण काय?
मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की तुम्ही टॅक्टिक्स बदललेली आहे हे लक्षात घेत नाहीये. ज्यावेळेस दुसरं कोणी टार्गेट नव्हतं त्यावेळेस काश्मीरी हा टार्गेट केला जात होता. आता काश्मीरी सोडून दुसरं टार्गेट मिळत आहे आणि त्याची व्याप्ती आपल्याला ज्यावेळेस वाढवता येते, ब्लिडिंगची व्याप्ती ज्यावेळेस वाढवता येते, त्यावेळेस त्यांनी असणारं टुरिस्ट हा टार्गेट धरून त्यांनाच असणारं कारवाई केली असं त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्यावरतीच गोळ्या झाडलेल्या आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की पुन्हा काश्मीरला आयसोलेट करणं हे मागच्या कालावधीमध्ये त्यांनी जे सक्सेसफुली केलं होतं, आज टुरिस्टवरती अटॅक करून त्यांनी पुन्हा काश्मीर हे आयसोलेट करण्याच्या स्थितीमध्ये आहे. कारण का 90% जो काही टुरिस्ट आहे तो आता काश्मीर सोडतोय अशी परिस्थिती.